वैभव गोरे आलेला आहे का? प्रथमेश मोरे आलेला आहे का? हात वरती कर. शबास आहे. रोहन रुपनावर हात वरती करायचा आलेला आहे का? शबास आहे. टावर वरले पैलवान खाली उतरावो, लाईटच्या करंट बसल. महाराष्ट्र चॅम्पियन आता सन्मान केला आशिष वावरे, एक विनयशील आणि नम्र पैलवान, यांचे वडील यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडीबद्दल माझं कौतुक करून मला 200 रुपयाचं बक्षीस दिलं दादासाहेब वावरेने. दादासाहेब वावरे, मी तुमचा आभार आहे. कुस्ती बरोबर निवेदकाचं देखील इथं कौतुक केलं जात आहे. धन्यवाद दादासाहेब. एक मोरजाई देवीचा प्रसाद देऊन मलाही सन्मानित केलेला आहे. प्रमती म्हणतीना चला अटॅक आक्रमण. अमित पैलवान आणि अमित गायकवाड आपण आता वॉर्निंग ऑफ व्हा. ए बारक्या टावर वाल्या खाली ये की लाईट आहे तिथं म्हणलं तर वरच जाता येईल. इकडे बसा की साईडला. अरे बाबा हसू नको, लाईट आहे तिथं, काय बोलू देणार नाही तुला. खाली उतर. धोक्याच्या ठिकाणी बसू नका हो. प्रमोद गणेश कुस्ती करा. सर्वांच्या नजरा कुस्तीवरती लागलेल्या आहेत. मनोमने आता कुस्ती रमलेल्या आहे. उंचा पुरा तगडा गणेश आणि चालू सीजनचा घोडदौड करणारा यांच्या माध्यमातून उद्याचे महाराष्ट्र केसरी, उद्याचे हिंद केसरी यातूनच घडत असतात. आजचा पाया आणि उद्याचा कळस आहे.
सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत आहे. त्या भगवंताच्या कृपा आशीर्वादानं ही कुस्तीचं मैदान आहे, ही परंपरा आहे. आपल्या बाप दादानं आजो पंजोबानं जपलेली जोपासलेली कुस्ती वाढली पाहिजे, भरली पाहिजे, फुलली पाहिजे, याचसाठी केला ठास. हो.